कारागृहातील बंदी बोलणार आता स्मार्ट कार्ड फोनवर. माननीय अपर पोलीस महासंचालक आणि महानिरीक्षक महाराष्ट्र राज्य प्रशांत बुरडे, माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक जालिंदर सुपेकर, माननीय कारागृह उपमहानिरीक्षक स्वाती साठे यांच्या आदेशान्वये कारागृहातील न्यायाधीन आणि शिक्षा बंद्यांसाठी ॲलन स्मार्ट कार्ड फोन सुविधा सुरू करण्यात आली आहे. यामध्ये प्रत्येक बंद्याला त्याच्या रक्ताच्या नातेवाईकांशी आणि वकिलांशी बोलण्यासाठी आठवड्यातून तीन वेळा प्रत्येकी दहा मिनिट असा फोन कॉल मिळणार आहे. कारागृहात एकूण चार स्मार्ट कार्ड फोन बसवण्यात आलेले असून या माध्यमातून कारागृहातील सर्वच बंद्यांना याचा लाभ घेता येईल. सदरची सुविधा ही बंद्यांना त्यांच्या नातेवाईकांशी संपर्कात ठेवण्यासाठी आणि संवाद साधण्यासाठी आहे. या सुविधेमुळे दूरवर तालुक्यामध्ये, इतर जिल्ह्यामध्ये तसंच इतर राज्यांमध्ये राहणारे बंद्यांचे नातेवाईक यांना कारागृहापर्यंत येऊन नाव रजिस्टर करून मुलाखत होईपर्यंत थांबणं अशा वेळेचा आणि पैशाचा अपव्यय टाळण्यासाठी ही सोय केली गेली आहे. सदर स्मार्ट कार्ड फोनमध्ये रेकॉर्डिंगची सुविधा असून त्याची तपासणी वेळोवेळी होणार आहे. या फोन कॉलमधून बंद्यांनी त्यांच्या कुटुंबियांशी आणि वकिलांशी संवाद साधून कौटुंबिक तथा त्यांच्या केसबाबत चर्चा करणं अपेक्षित आहे. या सुविधेचा गैरवापर झाल्यास त्याची शहानिशा करून संबंधित बंद्यांवर गुन्हा दाखल करण्याची तरतूद देखील ठेवण्यात आली आहे. यावेळी कारागृह अधीक्षक श्यामकांत शेडगे, वरिष्ठ तुरुंग अधिकारी ज्ञानेश्वर दुबे, सुभेदार दत्ताजी भिसे, हवालदार वाघेश्वर गरुड, सुदाम बर्डे, शिपाई राकेश पवार, बालाजी मुंडे, चेतन शहाणे, प्रशांत कदम, नानासाहेब डोंगळे, हेमंत यादव, गणेश सूळ, ज्ञानेश्वर गायकवाड, संदीप बोराटे, चांद पटेल, संकेत जाधव आदी उपस्थित होते. दरम्यान कारागृहातील बंद्यांना या सुविधेचा लाभ घेण्यासाठी पुढील दस्तऐवज आवश्यक असल्याचं कारागृह प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. यामध्ये नातेवाईकांचे म्हणजे आई, वडील, पती, पत्नी, मुलगा, मुलगी, भाऊ, बहीण यांचं आधार कार्ड, नातेवाईकांकडील असलेल्या फोनचं बिल, नातेवाईकांच्या सिम कार्डचा एस डी आर रिपोर्ट इत्यादी बंधनकारक आहे. बंद्यांच्या नातेवाईकांनी कारागृहाच्या ईमेल I डीवर वरील दस्तऐवज सत्यप्रतीत पाठवावेत, तसंच त्याची मूळ प्रत कारागृहाच्या मुख्य द्वारावर जमा करावी असं आवाहन कारागृह अधीक्षक श्यामकांत शेडगे यांनी केलं आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.